CP Nagpur सिटीला 743 अर्ज आले आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2025 महाराष्ट्र आजपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आले, कुठे किती अर्ज आले याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा, कारण की आपण पोलीस भरती संदर्भात असे डेली अपडेट मी तुम्हाला देत असतो. पोलीस भरतीमध्ये आजपर्यंत कुठे किती अर्ज आले याबद्दल. आणि भरपूर यूट्यूबर जे विद्यार्थी मित्रांनो आपले या ठिकाणी जे फोटो आहे या ठिकाणी कॉपी करून परत व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहे, एक लक्षात ठेवा, ठीक आहे. तर चला या ठिकाणी चालू करूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, CP Nagpur सिटीला जे अर्ज या ठिकाणी आलेले आहे तर 743 अर्ज या ठिकाणी CP Nagpur सिटीला आलेले आहे, एक लक्षात ठेवा, ठीक आहे. त्यानंतर पहा, ज्या पण विद्यार्थ्यांनी पोलीस भरतीचा फॉर्म भरला असेल तर आपलं इंस्टाग्राम ID आहे गोपाल अनखड 120, तर त्यावर जे विद्यार्थी मित्रांनो तुमच्या फॉर्मची प्रिंट पाठवा. सर्व काही जे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ब्लर केलं जाणार आहे, कोणतीही माहिती आपली या ठिकाणी दिसणार नाही, जेणेकरून एक अंदाज आपल्याला लागणार आहे की नक्की या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आले आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आले, हे जे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी तुमच्यापासूनच कळणार आहे. जे पण विद्यार्थी या ठिकाणी फोटो पाठवणार आहे त्यांचा फॉर्मचा, तर त्यांना जे विद्यार्थी मित्रांनो समोर चालून आपण या ठिकाणी सपोर्ट करणार आहे. PDF वगैरे झालं, नोट्स वगैरे झालं, जाहिरात वगैरे कोणत्या भरतीत निघाले हे काही आपण या ठिकाणी देणार आहे जे पण विद्यार्थी फोटो पाठवणार आहे त्यांना. तर आपलं इंस्टाग्राम ID Gopal अनखड 120, तर त्यावर जे विद्यार्थी मित्रांनो फॉर्म पाठवून द्या, फॉर्मची प्रिंट. त्यानंतरचा जो घटक आहे त्यानंतर बघू शकता SRPF गट क्रमांक 2 पुणे. तर SRPF गट क्रमांक 2 पुणेला जर आपण या ठिकाणी पाहिलं तर 494 प्लस अर्ज जे SRPF गट क्रमांक 2 पुणेला या ठिकाणी आलेला आहे. तर SRPF राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 2 पुणेला 494 प्लस अर्ज या ठिकाणी आलेले आहे. त्यानंतर बघू शकता SP Chandrapur, तर SP चंद्रपूरला 199 प्लस अर्ज आतापर्यंत आलेले आहे. पोलीस कॉन्स्टेबल SP चंद्रपूरमध्ये 199 प्लस अर्ज आतापर्यंत आलेले आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता पोलीस कॉन्स्टेबल नागपूर शहर आहे, तर नागपूर सिटीला 975 प्लस अर्ज आतापर्यंत या ठिकाणी आलेले आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघू शकता पोलीस कॉन्स्टेबल SP Amravati ग्रामीण, तर SP Amravati ग्रामीणला 112 प्लस अर्ज आतापर्यंत या ठिकाणी आलेले आहे. बघू शकता तुम्ही SP Amravati ग्रामीण, तर SP Amravati ग्रामीणला 112 प्लस अर्ज आतापर्यंत या ठिकाणी आलेले आहे, ठीक आहे. त्यानंतरचा जो घटक, त्यानंतर बघू शकता SRPF गट क्रमांक 2 पुणे आहे, तर SRPF गट क्रमांक 2 पुणेला जे अर्ज या ठिकाणी आले आहे 494 प्लस अर्ज आतापर्यंत SRPF गट क्रमांक 2 पुणेला या ठिकाणी आले आहे, 494 प्लस अर्ज आलेले आहे. त्यानंतर बघू शकता पुणे कारागृह आहे, तर पुणे प्रिझनला बघू शकता पुणे कारागृहाला 606 प्लस अर्ज या ठिकाणी आलेले आहे. 606 प्लस अर्ज जे आहे पुणे कारागृहाला आलेला आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी 606 प्लस अर्ज या ठिकाणी आलेले आहे. त्यानंतर बघू शकता SRPF गट क्रमांक 5 दौंड आहे, तर SRPF गट क्रमांक 5 दौंडला जे अर्ज या ठिकाणी आले आहे टोटल 62 अर्ज या ठिकाणी SRPF गट क्रमांक 2, SRPF गट क्रमांक 5 दौंडला या ठिकाणी 62+ अर्ज आलेले आहे. जे SRPF गट क्रमांक 5 दौंड आहे, 62+ अर्ज या ठिकाणी आलेले आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही CP Pune city, CP Pune सिटीला जे विद्यार्थी मित्रांनो 641+ अर्ज आतापर्यंत या ठिकाणी आलेले आहे CP Pune सिटीला. त्यानंतर पहा SRPF गट क्रमांक 4 नागपूर आहे. SRPF गट क्रमांक 4 नागपूरला जे टोटल अर्ज आले आहे 244+ अर्ज आतापर्यंत SRPF गट क्रमांक 4 नागपूरला या ठिकाणी आलेले आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर आहे, तर SP धाराशिवमध्ये जे अर्ज आले आहे 43+ अर्ज आतापर्यंत आलेले आहे SP धाराशिवमध्ये. तर SP धाराशिवला जे ड्रायव्हरचे जे जागा आहे तर 43+ अर्ज आतापर्यंत या ठिकाणी आलेले आहे. त्यानंतर बघू शकता CP Mumbai आहे, तर CP मुंबईला जे अर्ज आतापर्यंत आले आहे 1302+ अर्ज आतापर्यंत जे CP मुंबईला या ठिकाणी आलेले आहे. त्यानंतरचा जो घटक आहे तर CP मुंबईला बघू शकता, CP Mumbai कॉन्स्टेबलची जे जागा आहे सर्वात जास्त 2400+ जागा आहे CP मुंबईला, तर 1484+ अर्ज या ठिकाणी CP मुंबईला आलेले आहे. तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, वेळोवेळी अपडेट या ठिकाणी देत राहणार आहे. आजच्या इथंच थांबतो, भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.